खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य पाककला स्पर्धेचं आयोजन पोलादपूर इथं शनिवारी करण्यात आलं होतं. दुपारी दोन वाजता विक्रमराव मोरे सभागृह पोलादपूर इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, मंत्री आदितीताई तटकरे आणि आमदार अनिकेत तटकरे यांच्या संकल्पनेतून जिल्हा उपाध्यक्ष प्रतिमाताई अभंग जाधव यांच्या पुढाकारानं पोलादपूर तालुक्यात पाककला स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. स्पर्धेतील सहभागी महिलांनी विविध प्रकारचे पदार्थ बनवून आपली कला सादर केली. सदर स्पर्धेला महिलांचा मोठा प्रतिसाद देत एकशे सदोतीस महिलांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. यावेळी प्रथम क्रमांक रसिका घाडगे यांना बक्षीस रेफ्रिजरेटर, द्वितीय क्रमांक सारिका गोळे यांना बक्षीस मायक्रोवेव्ह, तृतीय क्रमांक लक्ष्मी सपकाळ यांना बक्षीस मिक्सर, तर उत्तेजनार्थ सुमन महाडिक, आरती कासार यांना डिनर सेट भेट मिळाला. यावेळी कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून राष्ट्रवादी पक्षाचे नेते विधानसभा अध्यक्ष बाबूशेठ खानविलकर, राष्ट्रवादी महिला प्रदेश सरचिटणीस अपेक्षाताई कारेकर, नगराध्यक्ष सोनाली गायकवाड, नगरसेविका तथा महिला व बालकल्याण सभापती अस्मिता पवार, नगरसेविका शिल्पा दरेकर, भाजपा महिला शहराध्यक्ष माई शेठ, पोलादपूर ज्येष्ठ समाजसेविका कांचनताई बुटाला, सुप्रियाताई बुटाला, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष विठोबा पार्टे, शहराध्यक्ष अजित खेडेकर, नितीन शेठ, आर डी, माजी सरपंच संभाजी जाधव, रोहा तालुका अध्यक्ष प्रीतमताई पाटील, परीक्षक स्वरांजली शिर्के, सारिका दळवी, आदिती तटकरे यांचे स्वीय सहाय्यक अनिकेत पवार आदी मान्यवर उपस्थित होते.